नमस्कार मंडळी, चर्चेतील मुद्दा या शब्दवेडीवरील सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण चर्चेसाठी मुद्दा घेतलेला आहे तो म्हणजे सोशल मीडियावरती फार मोठ्या प्रमाणात इन्फ्लुएन्सर असणारे, मग ते यूट्यूब स्टार म्हणू शकतो किंवा तुमच्या माझ्यासारखे कित्येक विद्यार्थी गेल्या अनेक दश म्हणजे आपण जवळपास दशकापासून ज्यांना फॉलो करतोय असे संदीप माहेश्वरी आणि त्याचबरोबर विवेक बिंद्रा या दोघांच्या बाबतीत आणि त्या दोघांवरती असणारे कॉन्ट्रोवर्सी, त्यांचा वाद आणि त्याचबरोबर बडा बिझनेस आणि त्यात अडकले जाणारे तुमच्या माझ्यासारखे विद्यार्थी, या टॉपिकवरती आज आपण चर्चा करणार आहे. व्यक्तिगत आपल्या दो सगळ्यांशीच कनेक्टेड असणारा हा सर्वेस्तर टॉपिक आहे आणि याच्यावरती आपण बोलणार आहे.
मुद्दा ॲक्च्युली असा आहे की आज यूट्यूबवरती जाऊन तुम्ही जर सर्च लिस्ट पाहिली तर सगळ्यात जास्त सर्च केला जाणारा टॉपिक हाच आहे. एक एक काळ होता की सर यूट्यूबवरती मोटिवेशन देण्यासाठी हे दोन लोक किंवा आता देखील हे दोन लोक टॉपवर आहेत की लोकांना शिकवतात की कसं वागायचं, काय वागायचं, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. पण आजचा टाइम असा आहे की आज त्याच दोघांच्या मध्ये आपल्याला एक लाईक रणसंग्राम बघायला मिळतोय. एक एकट्याला एक्सपोज करतोय तर दुसरा त्याला एक्सपोज करतोय. तर हे सगळं जे, जे तामझाम चालू आहे तर त्याच्याचवरती या मुद्द्यावरती आपण आज चर्चा करणार आहे आपल्या या एपिसोडमध्ये, नवीन सिरीजमध्ये शब्दवेडेच्या.
नमस्कार, मी अक्षय,
नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही पाहताय shabdvede.
shabdvede. तर मित्रांनो, या कॉन्ट्रोवर्सीला सुरुवात कुठून झाली तर संदीप माहेश्वरी यांच्या चॅनलवरती एक व्हिडिओ पडतो. व्हिडिओ जनरली त्यांचे जसे पडत असतात, समोर स्टुडंट्स असतात, त्यांच्यावर प्रश्नांवरती ते सातत्याने भाष्य करत असतात आणि जे डिमोटिवेट झालेत त्यांना मोटिवेट करण्याचं काम करत असतात. या चर्चेच्या वेळेला मुद्दा समोर आलेला होता की वेगवेगळ्या प्रकारचे जे चेन मार्केटिंग आहे याच्यातून होणारे स्कॅम आणि त्या स्कॅमच्या माध्यमातून युवक कसे अडकतायत, अशा पद्धतीचा तो एक मुद्दा होता.
बेसिकली संदीप माहेश्वरी जे आपले यूट्यूबर आहेत त्यांच्या चॅनलवरती व्हिडिओज असतात, त्याच्यामध्ये न्यू कमर म्हणून मुलं येतात, ते समोर बसून ऐकतात त्यांना. तर त्यांच्यातलाच एक मुलगा उठून एक स्टोरी सांगितला होता की बाबा त्यांना एक पन्नास हजार रुपयाचा एक कोर्स विकत घेतला आणि पन्नास हजार रुपये कोर्स विकत घेतल्यानंतर ते त्याला त्यातून जे इन्कम त्याला व्हायला पाहिजे होती किंवा त्याला जे बेनिफिट व्हायला पाहिजे होते ते झालं नाही. त्या व्हिडिओमध्ये संदीप माहेश्वरींनी विवेक बिंद्रा सर नाव घेतलं नव्हतं.
नव्हतं कुठे,
मुद्दा इथून सुरुवात झाला. त्यानंतर मग तुम्ही म्हणत होता मगाशी की ते स्कॅम किंवा ते बडा बिझनेस वगैरे त्या गोष्टी सगळ्या आल्याच.
बरोबर. तर तो व्हिडिओ म्हणजे स्कॅमचा सगळा जसा एक्सप्लेन केलेला होता त्याच्यामध्ये, तर त्याच्यातून एवढंच समोर येत होतं की चेन मार्केटिंग फार मोठ्या प्रमाणात चालते, वेगवेगळे स्कोर्स आपल्याला प्रोव्हाइड केले जातात आणि मग हे चुकीचं आहे, याच्यावरती लीगल ॲक्शन्स झाल्या पाहिजेत, जर त्याच्यातून काही आउटपुट होत नसेल तर लीगल ॲक्शन्स झाल्या पाहिजेत, असे वक्तव्यसुद्धा त्याच्यात जाणवत होते.
कोर्स
परंतु कुठेच नाव नसताना विवेक बिंद्रा या सगळ्या व्हिडिओच्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये कुठेतरी पडतात आणि संदीप माहेश्वरींना लीगल नोटीस गेली असं संदीप माहेश्वरींकडून दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलंय.
राईट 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 त्यांच्या टीमनं पण ते कन्फर्मेशन दिलेलं की त्यांना एक लीगल नोटीस आली होती, त्यामुळे त्यांनी व्हिडिओ करून सांगितलं की बाबा
तर पण दुसऱ्या बाजूला ज्या वेळेला आपण विवेक बिंद्रा यांचा व्हिडिओ बघतोय, म्हणजे त्यांनी सुद्धा एक मुलाखत दिली यूट्यूब चॅनलला एका, आणि त्या मुलाखतीमध्ये विवेक बिंद्रा जवळपास एक तासाची मुलाखत आहे, आम्ही पूर्ण पाहिली. तर त्याच्यात विवेक बिंद्रांचं असं मत आहे की मी स्वतःहून सुरुवात केली नाही, म्हणजे जोपर्यंत सुरू होतं की network marketing, chain, fraud, scam, परंतु ज्या वेळेला संदीप माहेश्वरींनी पोस्ट लिहिली विवेक भाई विवेक म्हणून किंवा प्रिय विवेक असं म्हणून ज्या वेळेला पोस्ट लिहिली त्यावेळेला मी स्वतःहून त्यात ॲक्टिवेट झालो आणि मी माझी मतं मांडायला लागलो किंवा मी त्यांच्यावरती लिगल कारवाईच्या भूमिकेत गेलो, असं विवेक बिंद्रांचं मत आहे. आणि त्यानंतर मग संदेश माहे संदीप माहेश्वरींनी पुन्हा एक व्हिडिओ केलाय आणि त्यांनी एक्सपोज केलं एक प्रकारे बडा बिझनेस नावाची जी काही कन्सेप्ट आहे त्याच्यातून नेमकं काय होतंय याच्यावरती. मग त्याच्यावरती सर्वे सर तुम्हाला काय नेमकं वाटतंय?
एक्सपोज केलं म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मला संदीप मी असं नाही, मी बायस नाही आहे कोणाबद्दल की बाबा मी ह्याच्याकडून बोलेन किंवा ह्याच्याकडून चांगलं बोलेन, ह्याच्याकडून वाईट बोलेन, पण एक पॉईंट काय आहे सर की संदीप माहेश्वरींचा जो व्हिडिओ होता त्या व्हिडिओमध्ये त्यांनी नाव अजिबात घेतलं नव्हतं, ठीक आहे. त्यामध्ये जो एक्सपोज झालेला तो जो मुलगा सांगितला की बाबा पन्नास हजार रुपयाचा मी कोर्स विकत घेतलाय आणि त्या पन्नास हजार रुपयाचं त्याला काही म्हणजे होत नाही आहे, तर त्यांना अप्लाय देखील केलं बडा बिझनेस म्हणजेच आपले विवेक बिंद्रा, डॉक्टर विवेक बिंद्रा यांना अप्लाय देखील केलं की मला जे हवं होतं ते मिळालेलं नाही आणि मला माझे पैसे परत करा. तर त्यावेळी त्याला असं बोललं गेलं की तुम्ही पैसे तर परत करू शकत नाही, पण तू हा कोर्स पुढे विक, त्यातनं जे काही तुला पर्सेंटेज असेल ते मी तुला प्रोव्हाइड करेन. इथून लूप होलची सुरुवात होते. म्हणजे संदीप माहेश्वरीच्या व्हिडिओमध्ये जे एक्सपोजिंग सुरू झालं त्याच्यामध्ये लूप होल इथनं सुरुवात झाला की बाबा पैसे परत न करता हा कोर्स तू पुढे विक, मग त्यातनं मी तुला पर्सेंटेज देईन. हा एक प्रकारचा एम एल एम जो प्रकार आहे, चेन मार्केटिंग किंवा जे कोट घालून वगैरे, कोणाला वाईट म्हणत नाही आहे, पण तो जो प्रकार आहे चेन जोडत जायचं की मी अक्षय सरांना घेणार, अक्षय सर रवी सरांना घेणार, हे वाढत जाणार, त्यांच्यापासून मला पर्सेंटेज मिळणार, हे सगळ्यात फेक बिझनेस आहे. तर त्या टाईपचाच हा एक बडा बिझनेस आहे, या टाईपचं वक्तव्य आपल्या संदीप सरांनी केलं होतं.
पण विवेक बिंद्रांचं याच्यावरचं मत सुद्धा मला सांगणं गरजेचं वाटतं, कारण आपण दोन्ही बाजू तितक्याच पडताळून पाहण्याचं काम एक जर्नलिस्ट म्हणून करतोय. तर विवेक बिंद्रांचं त्या मुलाखतीमध्ये स्पष्ट मत आहे की आम्ही कुठल्याही पद्धतीनं चेन मार्केटिंग करत नाहीये किंवा आम्ही कुठल्याही पद्धतीनं प्रोडक्ट याच्यावरून तुम्ही त्याला पोचवला, त्याच्यावरून त्याला पोचवलात म्हणजे चेन तयार होईल आणि तुमचं इन्कम वाढत जाईल असाही आम्ही बिझनेस करत नाहीये. तर आम्ही एक प्रोडक्ट बनवलेला आहे, आम्ही बिझनेस मॉडेल बनवलेला आहे आणि तो बिझनेस मॉडेल जे की त्यांचे एकंदर तो कोर्स परचेस करणारे सगळे व्यक्ती असतील तर त्यांनी एकदा समजून घ्यायचा कोर्स, मग तो पहिला ते मनी बॅक गॅरंटी हा मुद्दा जो सातत्याने त्यांच्याकडे असतो. मनी बॅक गॅरंटी म्हणजे सुरुवातीला जे काही असतील आठ दिवसांचा तुम्ही कोर्स तो केल्यानंतर तुम्हाला योग्य वाटलं तर समोरून ऑफिसकडून कॉल येतो तुम्हाला आणि तो कॉल आल्यानंतर तुम्ही सांगू शकताय की तुम्ही सॅटिस्फाईड आहात का, तुम्हाला कोर्स आवडलेला आहे का, तुम्ही जबरदस्ती तर तिथे येत नाहीये ना. आणि ज्यावेळेला तुम्ही होकार देणार की हो हे सगळं मला मान्य आहे आणि त्यावेळेला मी कंटिन्यू करतोय, अशा वेळेला तो कंटिन्यू तुम्ही करू शकताय. परंतु जर समजा तुम्ही म्हटलात की नाही बाबा मला असंच कोणीतरी जबरदस्ती हा कोर्स घ्यायला लावलाय, तर आम्ही लगेच त्या मिनिटाला पैसे तुम्हाला परत देतो.
हां, आता मनी बॅक गॅरंटीवरनं सर मला अजून एक आठवलं, त्यांचा एक व्हिडिओ आहे मित्रांनो, कधी होता ते मला आठवत नाही, जर मिळाला तर मी इथं लावेन. त्या व्हिडिओमध्ये ते एक कोर्स विकत होते, खूप मोठा स्टेडियम टाईप हॉल होता, भरपूर लोक होते, दहा बारा स्पॉन्सर असे त्यांच्यासोबत येत होते. तर मनी बॅक गॅरंटीवरनं त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की हा कोर्स जे जे लोक घेतील त्या प्रत्येकाला महिन्याला दहा लाख रुपये इन्कम होणार. दहा लाख सोडा, एक लाख रुपये महिन्याला त्यांची इन्कम हंड्रेड पर्सेंट न होणार, आणि जर नाही झाली तर येऊन माझ्याकडून पैसे घ्या, असं त्यांचं वक्तव्य होतं. आता ते कोर्स म्हणजे त्यांच्या वेबसाईटनुसार तो कोर्स एक लाख जणांनी विकत घेतलाय. तो कोर्स कितीला असेल ते असेल आपल्याला ते डिटेल पण माहिती पण नाही आहे. पण जर त्यांनी जसं म्हटलं की बाबा जर पे इन्कम तुमची नाही झाली तर माझ्याकडे येऊन तुम्ही महिन्याला दहा लाख किंवा एक लाख जे असेल ते माझ्याकडनं घेऊन जावा. एक लाख लोकांच्या मधील मिनिमम दहा हजार लोक जरी असं बोलले की बाबा त्यांना इन्कम झालेला नाही आहे, तर एक दहा हजार गुणिले दहा लाख किंवा एक लाख एवढी प्रॉपर्टी अवेलेबल नाही आहे. म्हणजे मला म्हणायचा हेतू काय आहे की एखादी कंपनी जर क्लेम करत असेल की बाबा मनी बॅक गॅरंटी माझी एवढी एवढी मी तुम्हाला देईन किंवा एवढी तुम्हाला देईल, तर तुमचा टर्नओव्हर किंवा तुमचं जे ॲसेट्स आहेत किंवा तुमचा जो एक म्हणजे सेव्हिंग आहे तेवढी प्रॉपर्टी तुमची पाहिजे. आता तुम्ही विचार करा की दहा हजार लोक जर म्हटले की माझा पैसे मला परत द्या, तर त्यांच्याकडे तेवढी प्रॉपर्टी किंवा असेट अवेलेबल नाही आहेत. मग संदीप सॉरी विवेक सर कोणत्या ह्याच्यावरून म्हणत होते की बाबा एवढे एवढे पैसे घ्या, इथनं सगळा वीक पॉईंट सुरू झाला.
विषय मुद्दा हाच आहे महत्त्वाचा. तर हे कन्फ्युजन अनेकांचं होतंय, तर सगळ्यात मी हे क्लिअर करतो पहिला सुरुवातीला की त्यांनी जे चेन मार्केटिंग तयार केले, चेन म्हणू शकत नाही आपण, परंतु त्यांनी जे बिझनेस मॉडेल तयार केले, म्हणजे विवेक बिंद्रा साधारणतः दोन हजार तेरा साली यूट्यूबवर आले. त्यांचं कम्युनिकेशन स्किल चांगलं आहे, त्यामुळं ते लोकांना पहिल्यांदा मोटिवेट करत होते. पहिल्यांदा फ्रीमध्ये वेगवेगळे कोर्स असायचे बिझनेस संदर्भातले, बिझनेस मॉडेल संदर्भातले, आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेला पब्लिक वाढायला लागलं, फॉलोअर्स वाढायला लागले, जसे संदीप माहेश्वरींचे सुद्धा फॅन फॉलोईंग वाढली, त्यावेळेला त्यांनी कन्वर्ट झाले बिझनेसमध्ये आणि बिझनेस मॉडेल्स तयार करायला लागले. पण त्यांनी जे हे मॉडेल तयार केलेलं आहे, तर हे मॉडेल तयार करत असताना त्यांचं मत मी सांगतोय तुम्हाला, आणि त्याच्यानंतर मी माझं मत सुद्धा शेवटला ठेवणार आहेच की नेमकं त्यात चुका काय आहेत आणि मलाही काय चुकीचं वाटतंय. त्यांचं मत असं व्यक्तिशः येतंय की आम्ही जे बिझनेस मॉडेल बनवलंय ते स्वतः छातीठोकपणे सांगतात की आम्ही सांगितलेलं आहे जर तुम्ही स्टेप फॉलो केल्या शंभर दिवसांचं जर तुम्ही कंटिन्युअसली तो आम्ही सांगितलेला क्रायटेरिया फॉलो करत राहिलात, दिवसातील साडेतीन तास तुम्ही त्या स्ट्रक्चरमध्ये काम करत राहिलात तर तुम्हाला दहा लाख कमवण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आणि जर तुम्ही कमवू शकला नाहीत तर शंभराव्या दिवशी सुद्धा माझ्याकडे या आणि तुम्ही दाखवा की तुम्ही प्रोसिजर फॉलो केली आहे आणि तुम्ही प्रोसिजर फॉलो केल्यानंतरही तुम्हाला दहा लाख रुपये मिळत नाही आहेत महिन्याला, तर तुमचे पैसे परत घेऊन जावा. तर ही कन्सेप्ट ते सांगतायत.
ओके, आता मी ॲक्च्युली पहिलाच आम्ही बोललो की आम्ही दोघंही एखाद्या कोणाबद्दल बायस नाही आहे. बडा बिझनेस कंपनीच्या आधी ग्लोबल अकॅडमी नावाची डॉक्टर विवेक बिंद्रांची कंपनी होती. पहा, कोणताही माणूस फक्त निगेटिव्ह पॉईंटमुळे मोठा होत नाही, त्यानं भरपूर पॉझिटिव्ह गोष्टी देखील केलेल्या असतात, त्यामुळंच तो माणूस मोठा होतो. आणि मग जास्त फेम मिळाल्यानंतर काही निगेटिव्ह गोष्टींच्यामुळं अक्षय सर त्यांना खूप निगेटिव्हिटीला सामोरं जावं लागतं. तर बडा बिझनेस कंपनीच्या आधी ग्लोबल अकॅडमी नावाची त्यांची कंपनी होती. ती कंपनी पण लहान नव्हती, कारण मारुती, अपोलो टायर्स यांसारख्या मोठ्या मोठ्या कंपनींना ते ॲडवाईस करायचे. त्यांना म्हणजे ज्या ज्या निर्णय घ्यायचे असतील कंपनीतले तर त्यांना ते समजवायचे की कसे घ्यायचे, काय घ्यायचे. तर एवढं मोठं त्यांचं आधी काम होतं. त्यानंतर त्यांनी बडा बिझनेस नावाची कंपनी एस्टॅब्लिश केली, जेणेकरून लहान लहान जे बिझनेस आहेत त्यांना ग्रो मिळावा, त्यांना माझ्याकडून काहीतरी शिकवता यावं. पण आता परिस्थिती जी झाली आहे यावरून असं तरी वाटत नाही भरपूर लोकांना की त्यांनी शिकवलं असेल चांगलं, नाही असं नाही, पण सध्या एकापेक्षा एक व्हिडिओ यूट्यूबवरती व्हायरल व्हायला लागलेत. जे करायला लागलेत ती गोष्ट वेगळी, पण अक्षय भरपूर जुने व्हिडिओ पण आहेत, त्या मुलांचे व्हिडिओ आहेत, त्या मुलांनी सेल्फी कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ स्वतः रेकॉर्ड केलेत की मी असं असं केलंय. कित्येक व्हिडिओ तर त्यातले एक दोन व्हिडिओ असे पण आहेत की सुसाईड नोट टाईप व्हिडिओ आहे की जर मला काही झालं तर मी वेगवेगळ्या अकाउंटवरती वेगवेगळे व्हिडिओज अपलोड केलेत, ते टाईम टाईम नंतर लोकांच्या समोर येतील. त्यामुळे हे खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे की काही चांगल्या गोष्टी करता करता आपण खूप वाईट गोष्टी देखील करून गेलेलो असतो, त्याच्यावरती आता फोकस पडला.
तर याच्यावरती
आता काय केलं पाहिजे याच्यावरती आपण बोलूया सर.
काय केलं पाहिजे याच्यापेक्षा आधी मला वाटतं दोन्हीकडची बाजू क्लिअर झाल्या पाहिजेत. याच्यावरती सुद्धा विवेक बिंद्रांची सुद्धा बाजू आहे, मी त्यांची बाजू घेत नाहीये, मी पहिलेच सांगतोय, त्यांची भूमिका पहिला मांडतोय, नंतर मी माझं मत ठेवणार आहे. तर याच्यावरती सुद्धा त्यांचं असं मत आहे, मी जसं मगाशी सांगितलं शंभर दिवसाचं त्यांनी स्ट्रक्चर दिलं, त्याच्यात त्यांनी असं स्ट्रक्चर बनवलेलं आहे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मी पुढं मत मानतोच, परंतु स्ट्रक्चर असं आहे की तुम्हाला सुरुवातीला ज्या वेळेला ते बिझनेस ट्रेनिंग दिलं जाईल, ते सुरुवातीचं दहा दिवसाचं, पंधरा दिवसाचं, वीस दिवसाचे जे काही असेल ते ट्रेनिंग दिलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला दिवसाला साडेतीन तास वर्किंग करायचं आहे त्यांच्या वेबसाईटवरती. तिथून वर्किंग कसं दिसणार, तर तुम्ही जर समजा आता मला काम काय आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल की काम काय आहे आणि प्रोडक्ट काय आहे, कारण दिसत तर काय नाही आहे, म्हणजे प्रोडक्ट देतोय किंवा काय, तर हा वस्तू काहीच नाही आहे, फक्त बिझनेसचं स्ट्रक्चर त्यांनी बनवलेलं आहे, एक मॉडेल बनवलेलं आहे आणि त्याच्यात बिझनेस कसा करायचा, बिझनेस कसा वाढवायचा, त्याची ग्रोथ कशी करायची, वेगवेगळ्या बिझनेसमॅनपर्यंत तुम्ही जायचं आणि त्यांना सेमिनारपर्यंत आणायचं.
एखादी वस्तू वगैरे काहीच असे नाही,
जसं तुम्ही मगाशी म्हटलात की एवढ्या करोडो लोकांना त्यांनी एकत्रित केलं आणि त्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद झालेली आहे.
नोट हा नोंद झाली.
त्याने एवढं एकत्रित आणलं कसं, तर ते बिझनेस मॉडेलच असं आहे की फक्त तुम्ही तिथं लोकांना घेऊन येणे. म्हणजे सर्वे सर, तुम्ही जर त्याचा बिझनेस प्लॅन मॉडेल घेतला असाल आणि तुम्ही जर काम करत असाल बडा बिझनेसमध्ये, तर त्यावेळेला तुम्हाला फक्त काही करायचं नाही, दिवसातून साडेतीन तास फोन करायचे आहेत आपल्या जवळच्या संपर्कातल्या माणसांना आणि तुम्हाला फक्त त्यांना त्या प्रोग्रामपर्यंत नेऊन ठेवायचं आहे किंवा त्या फ्री वेबिनारपर्यंत नेऊन ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे करायचं ते त्यांचे वरिष्ठ जे काही असतील, मग ते त्यांच्या मते बिलियनियर्स, तर त्याच्यावरती सुद्धा मी पुढे बोलणार आहे की खरंच बिलियनियर्स आहेत का, तर बिलियनियर्स जे असतील त्यांच्या मतानुसार ते समजवतील कसा बिझनेस स्ट्रक्चर असणार आहे, कसं मॉडेल असणार आहे आणि मग ते तुम्ही कसं घेतलं पाहिजे आणि त्याचा तुम्हाला कसा फायदा होईल, आणि मग ते जसे तुमच्याकडून वाढत जातील तसं तुम्हाला जसे इन्क्वायरीज तुमच्याकडून वाढत जातील तसे तुमचे पैसे चालू होतील, अशा पद्धतीचं त्यांचं बिझनेस स्ट्रक्चर आहे. आता याच्यावरती जसं तुम्ही म्हटलात की मग आता कन्क्लुजन काय किंवा काय किंवा काय, तर आता मी माझ्या व्यक्तीच्या मतांकडे थोडंसं येतो. तर त्यांच्या मतानुसार तुम्ही चेन मार्केटिंग किंवा नाही आहे आमचं असं म्हटले, आणि त्यात ते हेही म्हटले की मे महिन्याच्या आसपास आमच्याकडून मिस्टेक्स झाल्या होत्या, म्हणजे त्यांच्या बॅक टीमकडून मिस्टेक्स झाल्या होत्या आणि त्यानुसार काही चुकीचे सेल्स झाले. म्हणजे समजा तुम्ही एक लाखाचं किंवा तुम्ही पन्नास हजाराचा त्यांचा तो पॅकेज घेतलाय आणि तुम्ही समजा तो आता खाली कंटिन्यू माणसं वाढवू शकत नाही किंवा आणू शकत नाही आहे, त्यावेळेला तुम्ही काय करा, तुम्ही तुमचे पैसे परत पाहिजेत ना, तर तुम्ही तो तीन चार लोकांना कोर्स विकायला किंवा घ्यायला भाग पाडा, तो केअर कोर्स घ्यायला भाग पाडा.
पर्सेंटेज आम्ही देतो.
तुम्ही जर घ्यायला भाग पाडला तर तुम्हाला थर्टी पर्सेंट किंवा जे काही असतील ते पर्सेंटेज मिळतील आणि अशाने तुमचे पैसे निघतील. आणि अशी मग ती चेन मार्केटिंग तयार झाली आणि आम्ही ते बंद केलंय मेच्या आसपासच. आणि त्याच्यातून साधारणतः एक दोन एक हजार लोकांना, दोन अडीच हजार लोकांना फक्त त्याचा एक त्रास झालाय, फटका झालाय असं ते म्हणतायत. परंतु दोन हजार हा आकडा सुद्धा काही छोटा नाहीये, कारण त्यांचे एकूण जे काही मेंबर्स आहेत ते साधारणतः एक लाख साठ हजार आहेत. मग त्याच्यातले दोन हजार म्हणजे फार मोठी संख्या आहे आणि त्यातल्या त्या दोन हजार म्हणजे तुमच्या माझ्यासारखे अनेक विद्यार्थी असतात किंवा जे नुकताच तो जो टार्गेटेड जो काही ऑडियन्स आहे त्यांचा, तो अगदी विद्यार्थी आहेत सतरा अठरा एकोणीस वर्षाचे जे की कॉलेज जीवनामध्ये जगतायत.
ऑडियन्स
आणि संदीप माहेश्वरींच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण जर बघितलं असेल तर यंगस्टर्स म्हणजे असे आहेत की जे स्वतः अजून कमवत नाही आहेत, शिक्षण घेत आहेत.
सगळे यंग असतात.
आणि कितीतरी युवक असे आहेत की जे तू काहीच करत नाहीस म्हणून त्यांच्या पालकांनी त्यांना पाठवलंय की हे घे बाबा तीस चाळीस हजार तू जा आणि ते कर आणि ते तरी कर. म्हणजे अशा भूमिकेतून पालक सुद्धा त्याच्यामध्ये कुठेतरी पॅक झालेत, विद्यार्थी सुद्धा पॅक झालेत, खाली माणसं जोडता येत नाहीयेत, त्यामुळे माझे पैसेही गेलेत. काही दोन चार लोकांना जर आम्ही तिथं अडकवलं असेल, म्हणजे सर मला सांगायचं की लहानपणी माझ्या बाबतीत असं झालं, चेन मार्केटिंगमध्ये सात हजार साडेसात हजारला प्रोडक्ट मिळायचे, हे प्रोडक्ट खरेदी करा, मग त्याच्यात काही सूट्सचे मटेरियल असायचे, काही इलेक्ट्रिसिटीचे लाईट बिल कमी येणारे मटेरियल असायचे, मटेरियल देणार तुम्ही आणि तुम्ही खाली माणसं वाढवत जाऊन तुम्हाला तीस तीस टक्के मिळत जातील. तर अशा कंपन्यांची नावं सुद्धा घेऊ शकतो, परंतु उगाच आता नको ते स्कॅम. परंतु अशामुळं मी सुद्धा त्यावेळेला त्या चेनचा म्हणजे अगदी वयाच्या सतराव्या वर्षी त्या चेनचा भाग झालतो, खाली तीन चार लोक वाढवले सुद्धा होते, परंतु माझेही पैसे गेले, कारण अठरा वर्षाच्या आधी ते पैसे मला मिळू शकत नव्हते.
आणि खालचे जे काही मी वाढवलेली लोक होती तीस चाळीस हजार, मग ते कळत नसतानाच्या काळात सतराव्या अठराव्या एकोणीसाव्या वर्षी सुद्धा अनेक पोरांना अशा पद्धतीनं या चेन मार्केटिंगमध्ये आणलं जातं. तेच मला वाटतं काही प्रमाणात इथं झालंय आणि याचा तोटा आज अनेक विद्यार्थ्यांना भोगावा लागतोय.
मुळात प्रॉब्लेम जे अक्षय सरांनी सांगितलं, मुळात प्रॉब्लेम हाच आहे की सध्या लोक किंवा मुलं इन्फ्लुएन्स खूप लवकर होतात. एखादी गोष्ट जर इन्फ्लुएन्सरनं काहीतरी सांगितली, एखाद्याला आपण फॉलो करतो आणि त्यानं एखादी गोष्ट सांगितली तर लोक पटकन त्याला लगेच असं एक फॉलोअप घेतात की मी हे करेन, मी ते करेन. सध्या प्रॉब्लेम हाच झाला आहे. आपण एखादा मोबाईल विकत जरी घ्यायला गेलो किंवा एखादी वस्तू विकत जरी घ्यायला गेलो तर आपण किती गोष्टी चेक करतो की बाबा त्याचं तो फाय जी आहे का, त्याला काय कनेक्टिव्हिटी कशी आहे, किती बॅटरी किती आहे वगैरे वगैरे. मग आपल्या आयुष्यासाठी किंवा आपल्या फ्युचरसाठी जर एखादा कोर्स आपण घेत असेल किंवा आपण एखाद्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करत असेल तर आपण किंवा ते जे यंगस्टर आहेत त्यांनी विचार का नाही केला पाहिजे? कारण चुकी संदीप माहेश्वरीची तर अजिबातच नाही आहे. मुळात मी क्लिअर सांगू का, जे सरांनी बोललं की विवेक बिंद्रांनी जो रिप्लायमध्ये व्हिडिओ बनवला होता, संदीप माहेश्वरीच्या व्हिडिओमध्ये एक पर्सेंट देखील विवेक बिंद्राचं नावही नव्हतं. पण विवेक बिंद्राने जो अर्धा तासाचा व्हिडिओ बनवला होता त्याच्यामध्ये रिप्लायवर रिप्लाय फक्त आणि फक्त संदीप माहेश्वरीला एक्सपोज करेन अशा टाईपचे रिप्लाय होते. त्यातल्या त्यात त्यांनी जो मुद्दा मांडला की याला व्ह्यू पाहिजेत, संदीप माहेश्वरींना व्ह्युअरशिप कमी आले, अरे मुळात त्याचं मॉनिटायझेशन ऑन नाही आहे, तो पैसे नाही कमवत त्या गोष्टीतून, त्याला व्ह्युअरशिपची काय गरज आहे? पण तो गोष्ट तो मुद्दा वेगळा. पण मुळात एंडला आम्ही हेच सांगेन की बाबा चुकी या दोघांची नाही आहे, तर चुकी जे विकत घेतात ना त्यांची आहे. कारण एखादी गोष्ट आपण बिझनेसमॅन गोष्टी विकणार, तो दहा रुपयाची गोष्ट शंभर रुपयाला विकणार, पण घेणारा माणूस महत्त्वाचा आहे विचार करणं की ती गोष्ट आपल्याला दहा रुपयाला परवडते नाही परवडते. त्यामुळे माझं कन्क्लुजन एवढंच आहे, सध्या विवेक बिंद्रा तर चुकी आहे असंच वाटतंय, पण माझं कन्क्लुजन एवढंच आहे की आपण जर एखादा कोर्स वगैरे विकत घेणार असो तर त्याचा शंभर टक्के विचार करून चाचपणी करून मगच विकत घ्यायला पाहिजे. इथं मी थांबतो, अक्षय सर एंड करतील.
तर मी या सगळ्या बाबतीत तुम्हाला हेच सांगेन की सर्वेश्वर तुम्ही सुद्धा म्हणजे आता जसं तुम्ही म्हणालात की या सगळ्या विद्यार्थ्यांची चूक आहे. पहिली गोष्ट हे क्लिअर करेन की माझ्या मतानुसार माझं थोडंसं वेगळं मत येतंय, यात पूर्णतः विद्यार्थ्यांची चूक आहे असं म्हणता येणार नाही. कारण काय, अगदी वयाच्या सोळाव्या सतराव्या अठराव्या वर्षी विसाव्या वर्षी धडपडणाऱ्या तरुण मोठ्या प्रमाणात आहे. देशामध्ये बेरोजगारी अर्थात अनएम्प्लॉयमेंटचं प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतंय की काही ना काहीतरी पाहिजे, रोजगार पाहिजे. आणि मग अशामध्ये कोणीतरी येऊन आम्हाला सांगतंय की तू ह्या या वस्तू घे, तीस तीस हजार दहा हजार वीस हजार तीस हजार घाल आणि तू करोडपती होशील, तू बिलियनियर्स होशील, तुमच्यासमोर ब्लेझर घालून माणसं येत आहेत, तुम्हाला कोट्यावधीची आमिषे दाखवली जातात आणि वास्तव चित्र उभं केलं जातंय. आणि त्यातल्या त्यात जर विवेक बिंद्रांसारखी एवढे म्हणजे जवळपास अडीच करोड सबस्क्रायबर ज्यांचे आहेत ते चुकीचे कसे असू शकतात, हे माझ्यासारख्या एखाद्या सामान्य व्यक्तीचं मत होऊ शकतं. कारण ज्यांना अडीच कोटी लोक फॉलो करतायत असा व्यक्ती चुकीचं काही सांगणार नाही. आणि म्हणून मग अशा व्यक्तींवरती पहिल्यांदा तर युवकांचा विश्वास बसतो. आणि मग विश्वास बसल्यानंतर पुढं काय, विश्वास बसल्यानंतर ती व्यक्ती सांगते म्हटल्यावर आपण विश्वास टाकून त्या गोष्टी करायला जातो आणि मग पुढं त्या आपल्याकडून फॉलो होत नाहीत किंवा त्या प्रत्येकाच्याच अंगामध्ये ते स्किल नसतात की मी मार्केटिंग करू शकेन, मी लोकांना त्याच्यात गुंतवू शकेन. आणि किती जरी झालं तरी शेवट जर बघायचा झाला तर शेवट असाच आहे की ही चेनच वाढत जाणार आहे. चेन वाढली तर कंपनीचा बिझनेस वाढणार आहे. आणि जसं आपण मगाशी चर्चेत म्हटलं तर जवळपास कंपनीचा टर्नओव्हर ऑल ओव्हर काहीतरी बघितला तरी साधारणतः दोनशे तीनशे कोटीच्या आसपास टर्नओव्हर आहे.
तीनशे चारशे करोड काहीतरी
आणि जसे एक कोटी सॉरी एक लाख साठ हजार लोकांना जरी म्हटलं की सगळ्यांना पैसे द्यायचे तर कधीच शक्य नाही आहे. त्यातल्या हजार दोन हजारांना पण ते जर दहा दहा लाखांप्रमाणे म्हटलं तर करू शकत नाही आहेत.
संपूर्ण
आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांच्या कंपनीमध्ये काम करणारी सगळी माणसं ही तीस हजार चाळीस हजाराच्या पगारावरती काम करतात. त्यामुळे तेच स्वतःच्याच माणसांना जर मग करोडपती बनवू शकत असते तर त्यांनी पहिल्यांदा आपल्या माणसांना बनवलं असतं ना, इतरांना का बनवलं असतं.
बनवला.
त्यामुळं सगळ्या तरुणांनी सुद्धा पहिल्यांदाही लक्षात घेतलं पाहिजे की शॉर्टकट आयुष्यात कुठल्या गोष्टीला नसतो. बिझनेस करायचा आहे, तुम्ही वडापावचा गाडा टाका, तुम्ही मॅगीचा गाडा टाका, तुम्ही चायची टपरी टाका, त्याच्यातून तुम्हाला दहा वीस पंचवीस पन्नास हजार गुंतवून पाच पाच हजार रुपये कमवून तुम्ही त्यातून एक मोठा बिझनेस उभा करू शकता, बिझनेस मॉडेल उभं करू शकता.
तुम्ही मॅगीचा गाडा टाकला, वडापावचा गाडा टाकला, चहाचा गाडा टाकला, फसवणारा व्यक्ती तिथेही येईल. कारण सध्या जग असं आहे की फसवणाऱ्या व्यक्तींची अजिबात कमी नाही आहे. त्यामुळे फसवणारा व्यक्ती कुठे येऊ शकतो. आपण सतर्क राहणं महत्त्वाचं आहे. असेच सतर्क राहा आणि shabdvede चॅनलला सर सबस्क्राईब तेवढं करायला सांगा. सबस्क्राईब करत नाही आहेत, एवढे लोक व्हिडिओ बघतायत, अक्षरशः आम्ही एवढे व्हिडिओ टाकलेत, एवढे लोक बघतायत, लाईक लाईक देखील करतात, कमेंट पण करतायत, पण सबस्क्राईब करत नाही आहेत. याच्यापुढे नवनवीन व्हिडिओ अजून देखील येणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.
आणि अजिबात विसरायचं नाही, चॅनल शेअरही सगळ्यांपर्यंत करायचं आहे. आणि यातल्या सगळ्यात शेवटचं कन्क्लुजनमध्ये इतकंच की संदीप माहेश्वरींनी घेतलेला स्टँड हा उत्तम आहे. चॅनल मॉनिटाईज त्यांचं नाही आहे, त्यामुळे त्यांना व्ह्युअर्सची काही पडलेली नाही आहे,
ऑब्व्हियसली बरोबर. पण त्या माणसानं एक बोललं ना की बाबा मी दोन तीन महिने मॉनिटायझेशन ऑन करेन, त्याच्यातून जेवढे करोड दोन करोड बनतील तरी याची वाटलं भेट, तर ते मला एक मस्त वाटला मूव.
ताकद त्या व्यक्तीमध्ये सुद्धा आहे.
येस ऑब्व्हियसली
मग अशा व्यक्ती ज्या स्टँड घेत आहेत अशांच्या सोबत उभं राहूयात नक्कीच सगळ्यांनी मिळून.
नक्कीच.
आम्ही सुद्धा सपोर्ट करतोय संदीप माहेश्वरी आणि त्यांच्या त्या डेअरिंगला, कारण त्यांनाही धोका होता.
येस
एवढ्या वर्षांचं जवळपास तीन एक करोड त्यांचे सबस्क्रायबर आहेत आणि इतके सबस्क्रायबर असताना जर त्यांच्यावरती कोणीतरी बाय बॉयकॉट टाकला असता किंवा ते बऱ्याचदा हॅशटॅग चालतात आणि त्यांना बॅन करण्याच्या संदर्भातले गेले असते, रिपोर्ट त्यांना केलं असतं, तर कदाचित त्यांनाही धोका होता.
हॅशटॅग बनतात बरोबर.
परंतु ते डेअरिंग करणं ही मोठी गोष्ट आहे. त्यांनी तो स्टँड घेतला, त्याबद्दल शब्दवेडेकडून त्यांचे धन्यवाद. आणि अशा स्कॅमचा कोणीही भाग होऊ नका, अडकू नका, शॉर्टकट शोधू नका.
आणि असेच नाविन्यपूर्ण आणि नवीन माहितीदार गमतीदार व्हिडिओ पाहण्यासाठी shabdvede चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.